आणि माझं नाव तर त्यांना मुलाखतीमध्ये 108 वेळा घेतलं. बच्चू कडू नावाचा रोग लागला की काय हे तपासलं पाहिजे. त्याच्यानं याचं विश्लेषण करून विधानसभेचे गणित मांडणं म्हणजे महामूर्खपणा आहे.
हं, हं, हं.
ज्याला अक्कल नावाची गोष्ट नसते तो हे गणित मांडून समोर जातो. राजकारणात दबावतंत्र, कपट, षडयंत्र जे काय ते सगळं करावं लागतं. आखरी जे जे करता येईल ते ते करून राजकारण करावं, पण ते सामान्य माणसासाठी करावं. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात 2 असेल, खानदेशामध्ये असेल, इकडे मराठवाड्यात असणार, काही विदर्भात असणार. तर अमरावती सोडला तर बाकी आम्ही होतोच सोबत त्यांच्या.
हं, हं, हं.
याचा अर्थ आम्ही आयुष्यभर गुलाम राहावं असे नाही. कोणाच्या बाजूने होतो ते सांगता येणार नाही, कारण आमचाही अभ्यास झालेला नाही.
अभ्यास सुरू आहे.
आणि अभ्यास केल्याशिवाय निर्णय घेणं किंवा एखादा घोषणा करणं ते चुकीचं आहे.
रवी राणांना कोणाचा आशीर्वाद आहे?
ते काही सांगता येणार नाही, पण आशीर्वाद असल्याशिवाय रवी राणा काही बोलन असं मला वाटत नाही.
नमस्कार, मी ऋषिकेश नळगुणे, letsupp मराठीवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीचे निकाल लागून आता जवळपास 15 दिवस उलटलेले आहेत, पण राज्यातील काही मतदारसंघांमधील वाद शमण्याचे चिन्ह दिसत नाहीयेत. यातीलच एक मतदारसंघ आहे अमरावती. भाऊ, नेमकं अमरावतीत काय एवढं सुरू आहे? म्हणजे राणा तुमच्यावर आरोप करताय, तुम्ही राणांवर आरोप करताय, तुमच्यावर वसुलीचे पुन्हा एकदा आरोप होत आहेत. नेमकं काय हे वाद सुरू आहे?
नाही, आरोपावर आपण कोर्टात जाऊ आणि कोर्टातूनच ती लढाई आता आपण समोर नेऊ. कारण आता मीडियावरून बोलून बोलून मी थकलो आणि तो पण थकला असेल. तो थकला नसेल तर त्याला गोळ्या द्यावं लागेल. पण आता आपण कोर्टात जाऊ आणि त्याला कोर्टात खेचून दूध का दूध आणि पाणी का पाणी करू.
तुम्हाला मातोश्रीवरनं रसद मिळाली म्हणजे, पण तिथं काँग्रेसची सीट निवडून आलेली. नेमकं काय तुम्ही महाविकास आघाडीकडे मदत केल्याचा आरोप आहे?
खरं तर यांनी स्वाभिमान पक्ष सोडला नाही आणि नवनीत राणाजी त्या भाजपमध्ये गेल्याशिवाय राहिला नाही. आता दोन नवरा बायकोच्या या भानगडीमध्ये नेमकं राणाच्या स्वाभिमान पक्षानं काम केलं का नाही केलं हा प्रश्न आहे. एवढा मजबूत पक्ष स्वाभिमान पार्टी आणि त्याच्यात भाजप, राष्ट्रवादी एवढे 4-5 पक्ष एकत्र होऊन ते जिंकू शकले नाही. आणि त्याच्यामुळे आता आरोप करताना त्यांचं मातोश्रीवरही भरपूर प्रेम आहे, तुम्हाला माहीत आहे.
हम्म, हम्म.
आणि माझं नाव तर त्यांना मुलाखतीमध्ये 108 वेळा घेतलं. बच्चू कडू नावाचा रोग लागला की काय हे तपासलं पाहिजे. आणि त्याच्यामुळं त्यांच्या त्या बयानावर कोणी आता काय ते असं विनोदी नाट्य झालं ते. रोज सकाळी आला का बच्चू कडूचे खोके, तो काय म्हणताय कमिशनबाज, काय काय असतं ते ते सगळे आता आपण कोर्टात घेऊनच ते लढू चांगलं व्यवस्थित.
तुमचे दोन गोल होते, त्यापैकी एक नवनीत राणांना पाडण्याचा, तो तुमचा पूर्ण झालेला आहे. पण या गोलमध्ये तुम्ही तुमचं राजकारण अडचणीत आणलंय का? कारण ते म्हणतायत की अचलपूरमध्येच तुमचा उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर होता, मेळघाटमध्ये दुसऱ्या क्रमांकावर होता.
या विधानसभेचा, लोकसभा आणि विधानसभेच्या राजकारणाचा काही तीळ मात्र संबंध नसते. निवडणुका बदलल्या का उमेदवार बदलतं, उमेदवार बदलले का मतदाराच्या भावना बदलतं, सगळं काही बदलून जातं. त्याच्यानं असं कोणाला वाटू नये का बा इथे मागच्या वेळेस मला माझ्या उमेदवाराला 20,000 मतं भेटले होते लोकसभेला आणि मी 85,000 मतं घेतले. अनंत गुळेनं लोकसभेमध्ये 90,000 मतं घेतले होते अचलपूरमध्ये आणि ते विधानसभेला उभे राहिले तेव्हा 19,000 मतं घेतले. पक्षही तोच होता, उमेदवारही तोच होता, फक्त निवडणूक बदललेली होती. त्याच्यानं याचं विश्लेषण करून विधानसभेचे गणित मांडणं म्हणजे महामूर्खपणा आहे. ज्याला अक्कल नावाची गोष्ट नसते तो हे गणित मांडून समोर जातो.
म्हणजे राणांचा आता फोकस अचलपूरवरती जास्त असणार आहे.
कोणा किती काही फोकस असला तरी आपली मतदान करणारा ही जनता मायबाप आहे, ते जनता ठरवतं. आता लोक एवढे मूर्ख राहिले नाही, सभा घेतली आणि भाषणं केली म्हणजे लोक मतं मारतात, एवढे मूर्ख लोक तर नाहीच आहे. आणि तो अधिकार मला वाटते राणानं हिसकावून घेण्याचा काही अर्थही नाही.
पण तुमच्या मतदारसंघातच राणांना जवळपास 70-80 हजार मतं होती, तर हे पण दुर्लक्ष करून
मी तुम्हाला सांगितलं ना का याचा आणि त्याचा ताळमेळच लागत नाही. त्याच्यानं तुम्ही पुन्हा तेच आकडे घेऊन समोर आणत असाल तर ते चुकीचं आहे.
तुमचं आता विधानसभेचा आमची एक परवा दिवशी बातमी ऐकली की तुम्ही 20 जागांवरती तयारी सुरू केलेली आहे. नेमकं काय हे दबाव तंत्र आहे?
राजकारणात दबावतंत्र, कपट, षडयंत्र जे काय ते सगळं करावं लागतं. जसा माणूस असला तसं समोर जावं लागतं. हे छत्रपतीनं शिकवलं. जेव्हा अफजल खानं गळा कापला आणि वरतून कट्यार मारली तेव्हा बिचवा तर माराच लागला ना. तर हे सगळं करावंच लागतं. कपटी असेल तर कपट करावं, षडयंत्र करत असेल तर षडयंत्र करावं, दबाव टाकत काम जमत असेल, आखरी जे जे करता येईल ते ते करून राजकारण करावं, पण ते सामान्य माणसासाठी करावं, हा मात्र महत्त्वाचा विषय.
ह्या 20 जागा आहेत त्या फक्त विदर्भातल्याच आहेत की
संपूर्ण महाराष्ट्रभर? म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात 2 असेल, खानदेशामध्ये असेल, इकडे मराठवाड्यात असणार, काही विदर्भात असणार.
आम्ही जर ट्रॅक रेकॉर्ड बघितलं तर भाजप आणि शिवसेनेव्यतिरिक्त जर सगळ्यात जास्त निधी मिळाला असेल तर तो बच्चू कडूंना मिळाला. मग तरी पण बच्चू कडू हे दबावतंत्र का वापरतायत?
कसं आहे, निधी मिळवणं, ज्यांनी आम्हाला निधी दिला शिंदे साहेबांचा आम्ही खरं तर आभारच मानतो, पण ते कौशल्य पण आहे ना.
निव्वळ सत्तेमुळेच निधी भेटला असता तर तो सगळ्याला समान भेटला असता. आमचंही कौशल्य आम्ही वापरलं आणि राजकारणात त्यांच्यासोबत राहिलोच आतापर्यंत. तर अमरावती सोडला तर बाकी आम्ही होतोच सोबत त्यांच्या. याचा अर्थ आम्ही आयुष्यभर गुलाम राहावं असे नाही. आखरी जनतेच्या प्रश्नासाठी मला असं वाटतं तर काँग्रेसचे 50 वर्ष आणि BJPचे आता 15 वर्ष, यामध्ये गरीब गरीब होत चालला, श्रीमंत श्रीमंत होत चाललेला आहे. हॉस्पिटलची, रुग्णालयाची सेवा जर पाहिली, शाळेचं शिक्षण पाहिलं, एकूण लहान लहान थोडे थोडे प्रश्न जर गावखेड्यातले पाहिले तर ते अजूनही सुटता सुटत नाही. सगळं डिजिटल होतं. साधा आजची बातमी आहे, तुम्हाला 2,000 कॉल मॅसेज आले असेल प्रत्येक जिल्ह्यातल्या दिव्यांगाकडून, का मला दिव्यांगाचे 3 महिन्यापासून पगार भेटला नाही संजय गांधीचा. संजय गांधीचा पगार 3-3 महिने जर भेटत नाही आणि कलेक्टर आणि आमदाराचा पगार दर महिन्याच्या 5 महिन्याच्या आत होत असेल तर अर्थातच काही बिघाड आहे. त्या बिघाड दुरुस्त करण्यासाठीच प्रहार आहे. त्याच्यासाठी आम्ही लढतोय का जो अतिशय ज्याचा आवाजच नाही त्याचा आवाज होण्याचा प्रयत्न आपण करणार आहे.
मग तुम्ही महायुतीतनं बाहेर पडण्याचे सिग्नल आहेत का हे?
नाही, असं काही म्हणता येणार नाही. सप्टेंबरच्या पहिल्या हप्त्यात आपण तसा राजकीय निर्णय घेऊ. तो युतीच्या बाजूनं राहतं, आघाडीच्या बाजूनं राहतं का कोणाच्या बाजूनं राहतं ते सांगता येणार नाही, कारण आमचाही अभ्यास झालेला नाही.
अभ्यास सुरू आहे.
आणि अभ्यास केल्याशिवाय निर्णय घेणं किंवा एखादा घोषणा करणं ते चुकीचं आहे. तर 2 महिने आम्ही जुलै आणि ऑगस्ट महिन्यात खूप काम करू, मेहनत करू, त्याच्यावर प्रचंड अभ्यास करू, कसं आपण समोर गेलं पाहिजे याचा प्रयत्न, म्हणजे याचा व्यवस्थित त्याचं नियोजन करू.
भाऊ, आता बघितलं तर महायुतीत 3 प्रमुख पक्ष आहेत, महाविकास आघाडीत 3 प्रमुख पक्ष आहेत, म्हणजे जवळपास 6 प्रमुख पक्ष झाले महाराष्ट्रात. वंचित आहे, मनसे आहे. ह्या सगळ्या मतदार पक्षांसहित आता तुमचा एक पक्ष म्हणून पुढे येतोय, तर मतदारांना कुठेतरी गोंधळाचं वातावरण.
कसं आहे, एका गावात जर 10 दुकानं असले तर गोंधळ नाही, उलट सोयीचं होतं, कारण स्पर्धा होतं आणि स्पर्धेत माणूस जास्त टिकतो, जास्त फायदा होतो. ही तर लोकशाही यालेच म्हणतं ना, लोकशाहीमध्ये कमी उमेदवार उभे राहिले पाहिजे, म्हणजे लोकांमध्ये गोंधळ निर्माण होणार नाही, असं थोडं असतं. अधिक उमेदवार आणि त्याच्यातला चांगला उमेदवार शोधणं हे फार महत्त्वाचं आहे. आम्ही किती काही उभं राहिलो तरी लोकांमध्ये चांगलं कोण, एवढी जर धर्म जात सोडून जर विचार आला तर आम्ही तर जिंकू सगळ्या जागा.
तर लोकांच्या मनातली जात आणि धर्म काढता आला पाहिजे आणि हक्काच्या लढाईसाठी लोक उभे करता आले पाहिजे.
मग यातून फक्त मतं घेण्याचा कार्यक्रम होणार नाही असं वाटतं.
कसं आहे, राजकारणात BJPचा एकच आमदार होता खासदार, तेव्हा त्यांना असंच वाटत होतं. तेव्हा तुमच्यासारखे पत्रकार असेच त्यांना प्रश्न विचारत होते. पण आज BJP सत्तेत आहे, त्याच्यानं मला वाटते हे प्रश्न उत्तर अनेक पक्षांना दिलेले आहे.
बर.
मला आता वेगळं उत्तर द्यायची काही गरज नाही आहे.
मग तुमचं आता अमरावतीचं आणि इतर महाराष्ट्रातलं राजकारण बघता तुम्ही अमरावतीत जास्त वेळ राहणार की महाराष्ट्रात जास्त वेळ देणार?
जिथं आता आम्हाला फार म्हणजे हे होत आहे, म्हणजे मजबूत वाटतं आणि 80-85% आम्ही जातो का हा मतदारसंघ आपण जिंकू शकतो, तिथं वेळ जास्त देऊ.
बर.
तिथं अधिक जास्त वेळ देऊन आजही वंचितपेक्षा आमचे आमदार जास्त आहे, मनसेपेक्षा आमचे आमदार जास्त आहे, त्यांना आमचा चौथा नंबर पाचवा नंबर आहे, बाकीचे हे नंतर दोन पक्ष आहेत.
थोडक्यात म्हणजे तुमचा अचलपूर आणि मेळघाटचं राजकारण धोक्यात आलेलं नाहीये.
ते कधीच येणारही नाही. मेळघाट आणि अचलपूर पुऱ्या महाराष्ट्राला मजबूत केल्याशिवाय राहणार नाही.
बर.
ते तर मजबूत होईलच, पण महाराष्ट्राला एक दिशा देण्याचं काम नक्की करू.
रवी राणांना आता कोर्टातूनच उत्तर देणार.
हा, मला वाटते तसं न्यायालयावर फार विश्वास नाही आहे, पण अधिक एकदा विश्वास टाकून पाहू.
तुमच्या या वादात मला सांगा, शिंदे फडणवीसांनी काय मध्यस्थीचे प्रयत्न केले का? मागच्या वादात त्यांनी केलेले प्रयत्न, पण ह्या वादात केले का प्रयत्न?
मला वाटते वाद मिटवणारे जर वाद लावणारे असले तर फार कठीण जातं.
बर. <laughs> म्हणजे रवी राणांना कोणाचा आशीर्वाद आहे?
ते काही सांगता येणार नाही, पण आशीर्वाद असल्याशिवाय रवी राणा काही बोलन असं मला वाटत नाही.
बर. म्हणजे राजकीय कोणतरी बर.
असेलच, कोणी ना कोणी असेलच.
कोण वाटतं तुम्हाला?
ते सांगण्या एवढा तर मी मूर्ख नाही आहे.
<laughs> बर.
अच्छा, हां,
थोडक्यात रवी राणांबद्दल म्हणजे काय, बडनेरात नाही यंदा तुम्ही बडनेराचं पण बघताय उमेदवार, कसं काय?
आम्ही सगळ्याच इकडे बघतोय, फक्त बडनेरातच बघत नाही असं नाही आहे, सगळ्याच इकडे बघतोय. आणि रवी राणाची काही आमची खानदानी दुश्मनी नाही आहे.
हा वाद मिटणार आहे का?
नाही, वाद आम्हालाच वाढवायचा नाही आहे पहिली गोष्ट, कारण रवी राणाच्या वादासाठी काही आमची आयुष्य नाही आहे.
बर.
सामान्य माणसाचा वाद मोठा करू ते तर रवी राणा आपोआप दबून जाईल.
खूप खूप धन्यवाद भाऊ, letsup मराठीशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते अचलपूरचे आमदार बच्चू कडू. त्यांनी letsup मराठीला वेळात वेळ काढून मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. पाहत राहा letsup marathi.